सुरेश जाधव यांची आज तेरा दिवस झाले, आज त्यांचा तेरावा आहे आणि तेरा दिवस झाले असताना देखील प्रशासनामधील कुठलेही अधिकारी त्यांच्याकडे गेले नसल्या कारणामुळे मागील आठ दिवसापूर्वी आम्ही अंबड तहसील कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन केलं होतं. त्या रास्ता रोको आंदोलनामध्ये स्वर्गीय सुरेश जाधव यांची कन्या पण त्या ठिकाणी आली होती. तसेच मागचे एकशे अठ्ठावीस दिवस अंबड तहसील कार्यालयासमोर या मल्टीस्टेटच्या संदर्भामध्ये रास्त संवैधानिक मार्गाने आंदोलन उपोषणं करून देखील न्याय मिळाला नसल्या कारणामुळे आम्हाला रस्त्यावर उतरण्याची गरज त्या ठिकाणी पडली होती. परंतु माझी या निमित्ताने पुन्हा एकदा प्रशासनाला विनंती आहे की बा असे तुम्हाला समोरच्या व्यक्तींना आत्महत्याच करण्यास मजबूर तुम्ही करत आहात. आता या ठिकाणी आम्ही जालना एस पी ऑफिस यांना व तसेच माननीय जिल्हाधिकारी यांना यांच्यामार्फत माननीय देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांना आम्ही या ठिकाणी निवेदन देत आहोत की बा अशाच प्रकारे जर आमच्यावर अन्याय अत्याचार जर होत असतील तर आम्हाला आत्महत्याशिवाय पर्याय नाही आहे. परंतु या ठिकाणी पुनश्च एकदा आम्ही माननीय पंतप्रधानांना या निवेदनाच्या माध्यमातून विनंती करतो की नक्कीच आपण या ठिकाणी लक्ष घालून यामध्ये लक्ष घालून खाली आदेशित करून आम्हाला सर्वसामान्य शेतकऱ्यांना, गोरगरिबांना न्याय द्याल ही या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.